आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाव यांचा नागरी सत्कार आपण ठेवलेला मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजीसिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील माजी जी भाजपचे अध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख साहेब भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायशी तय नागणे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब एरंडेसाहेब मौर्तियाबा बनकर व्यासपीठामुळे सर्व मान्यवर वेळे अभयवता सर्वांची नावं घेत नाही मी जास्त काय बोलत नाही आता कारण बरंसं काम दीपक दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख दीपक आबा काय केलं नाही जे आमदारांना आता मागायचं आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचं आम्हाला सगळं मागून टाक आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण बाबासाहेब एवढं सांगतो की तुम्ही काय जण नाही मागील तर या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे की तुमची काय अडचण आहे आबाडी राजेवाडीचा प्रश्न काढला राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोकं वेगवेगळ्या भाषेत बोलता मागं तुम्ही हे बरोबर नाही त्या अगोदर ज्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी सिंह नाईक निंबाळकरणे जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचाही हात होता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भाऊने द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात बी दोन गट होत एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं थो पाणी पुरणार नाही थो थोडा अजूनही थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे अशा आहे ज्यात थोडं चार आठ दिवस पाणी लाभलं पण भावना पाणी सांगू लागला तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंगपैकी एकही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे एक ही मिटिंग अशी झाली काय त्यांचं देणं गेलं होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा सा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हैसाळमधील बारा गावं त्या ठिकाणी जवळा दिप गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली टेंबूला दहा गावं त्या ठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोट रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊनी रणजितदा नारळ फोडून तिथं सुरू केली उजनीची योजना आणखी सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक आबा आबा साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाभाव ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारनं ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होत तुम्हाला माहित आहे मला माहित आहे आपल्या पाणी मिळू देत नव्हतं हे पाणी वरत चाललं पलीकडे चाललं होत डोळा ठेवून <tell> सगळी होती त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टी व्ही पुढं मी घेऊन मी सांगितलं होतं जा रोज मी ज्या पाण्याला हात लावून रक्ताच पाठ वातील पण सांगूल या पाण्याला मी हात लावले नाना नावं जोडून बोललो आता पुन्हा नावं घेत नाही भाटान होईल त्यांना अर्थ खात अर्थ खाते त्यांच्याकडे कुटुंबाला अडचणीत जाणताय मला काय सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने केलेला हा सत्कार भाव केला खोऱ्यातला एक तरणा बाण तरुण नेतृत्व करणारा माणूस हा राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला फलटण असो दैवडे असो मान असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो अस खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून जतपासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा हा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर मानदेशाला आज पुन्हा मंत्रीपद मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी च्या रूपाने मिळालं पक्ष कोणतेही असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवतात मला श्रेय माझ्या एकट्या नाही घ्यायचं नाही पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागतात ज्या चलाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी भांडत बसलो नाही ऋतच बसलो नाही ही दोन माणसं नसती तर माझ्यानात झालं नसतं जाहीर कबूल करतो मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही काय उजनी या पाण्यावर जयाभाऊ मांडलेत जयाभाऊन आठवत नसल मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि जयाभाऊ उजून या पाण्यामध्ये रक्कम वाढते अधिकारी बोलाय काय बोलू नका म्हणजे एकदा झालताना मंजूर देऊन टाकायचं ती पाणी झालं पाहिजे रणजितदानी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला उजनी मिळवून देताना रणजितसिंग नाईट निंबाळकर म्हैसाळचे बारा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळ टिंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंग नाईट निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टी सी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंग नाईक निंबाळकरानं केलं राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या बावडी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळी पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं पण आमचं नेते इतकं वाट बघत होते की वाटचा तयार होतो सगळ्यात पाणी सोडलं नाही इतकं सोपं नाही रे पाणी पाण्यात आयुष्य मागे नाही एवढ्या सोप्या पाण्यात काय लागतंय एकदा निवांध आम्हा तिघा तुम्ही बसा तुम्हाला सांगतो समजा आजच्या मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही कारण त्यांनी सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो हे तुकडा संकेत तुकडा पडते अतिशय कलाकार तुम्ही <laughs> <laughs> आता दीपक आवार सांगितलं पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी बापू पटेल <laughs> इतकं काळ झाला बरोबर <laughs> आभान आता आभान आताच सांगितलं आता काय झालं मी सांगणार नाही माझं काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबाला सांगतोय बघा काय मी जरा बोललू कानात बाबासाहेब सगळं करायचं हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगलाय लग्नाला जायचं मैताला जायचं बारशाला जायचं देवा शपथ नाही चांगलाय निवडून येते उघड निधी आणा या पडाल तर तुम्ही बी मग माझे आमदार या आमच्या पंक्तीला बाबासाहेब उमडे मला काय करायचं आता तेच वर इतक्या सोप्यातली माणसं नाही ती रणजी दादा मी परत म्हणतोय फसले रे पुन्हा हाय म्हणते मन मन मनाला का पेटव मराय म्हणल्या तिकडे छत्तीस टाका येतो व बत्तीस टाका येतो तरी ते पोचून काय कराय का बाबासाहेब साहेब अनेक उभारायला माझ्या सगळं अनेक पडला मी पडतो गे अनेकेत पडतो मी पडतो गेक उग सारखं दोघं एकत्र होतो अनेकेत कुठे की मी अनेकदा धरलं आठवा धरून माहिती पेटू का कोण तर पेटलं आता येईल उग हो तजब कराय नको काही खरं नाही म्हणलं निवांत बसू दोघं हो आता म्हटलं पडेल ते पडेल नाही येईल ती आता काही घासून चाललंय सगळं माग मागं माग मागं माग मागं होत होतं आलू कसा तज्ञ आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असाय तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरचा आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो एक गोष्ट व्यासपीठावर मनाला साठून गेली माझ्या ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचं दिवस यावं म्हणून रात्र दिवस पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं त्या खासदार बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या <laughs> चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जे त्याला माहिती जे नातम्याला विचारायचे नाचली राजकारण जर आपण करायला लावलो पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देताय एकाच पंचवर्षाला मला बाबासाहेबला दीपक आबाला अनेक देशमुख चौघाला जी एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडपेंट खाते <laughs> काय आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं भाऊच गेले रणजितदा लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवन पाण्यासाठी काँग्रेस पक्षातन झगडा दिला धरा खोऱ्यात माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरागाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मंजूर कधी झाले म्हैसाळ मंजूर कधी झाले मंजूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेनं बघा शिवसेनाने भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजपचं सरकार का मधल्या काळात आम्हाला दिलं नाही विलासराव आले कोण नव्हतं या ठिकाणी यशवंतजी चव्हाण साहेब वसंतदा पाटील राजा राम बापू पाटील बाळासाहेब देसाई भली मोठी एवढी माणसं पतराव कदम साहेबांसारखी एवढे डोंगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला आहे मी जाहीरित्या सांगितो अर्थाने आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझं बाबासाहेबाला मत आहे के डॉक्टर नीट ऐका आमदार कुठं बस मागा आहे का पक्षात येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेतली नाही आम्ही तुम्हाला पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या दडवत घालत शिक मौदा तुमच्या घरी येतो तु। बाईंचा आधी दर्शन भाई गणपतजी देशमुख साहेबांच्या पत्नीचा आधी दर्शन घेतून लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन प्रश्न काय आपण सोडून ओरडून नाही प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्याचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदीजवळ ठेवतो सत्तेच्या गदेजवळ तुमची बुटी असली पाहिजे यशवंतराव चौवड्या महान माणसाने घेतलाय का नाही ना उद्या पुन्हा वाकडं चाल नाही जया भाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आईची शपथ तुम्हाला हातवर करा देणार का ना नाही खरा हातवर करा पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला काय माणसं आपण आहे का मदत केला आपण कशासाठी <laughs> आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार याबा होता त्या माणसाला हार घेतला या ठिकाणी गोष्टी काळजाचा पन्नास हजार पाहिजे जया भाऊ पेक्षा रणजितदा पाणी सांगू ला जास्त केली उद्या रेकॉर्ड काढा जाता जाता जया भाऊच काम झालं सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधी डावल नाही मला आहे तुझं गुडगो दुखायचे ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आमचे बघ तू म्हणायचे माझं उद्या काही बी भलं वाईट करा पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसले तुम्ही काय अजिबात तुम्ही काळजी वेस्ट गेम उडवत ती माझी किती बी मुंबई <laughs> आठ पडलू म्हणून तुम्ही अजिबात राडाय नाही का बापू पडलो म्हणून राडाय नाही सांगतो तू मी बाजी घर आहे हारलो हारलो तो तरी तेवढ्यात दबग न उभा रा राहणारा माणूस त्याच्यामुळे त्यामुळे अजिबात काळजी मला शत्रू कोण नाही बाबासाहेब मुलासाहेब काय काय म्हणून शत्रुत्व करू शकतो कोपट देशमुख म्हणजे जिव्हाळेसंबे जयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम मी चुकवला जीवना माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात कोपटराव देशमुखांच्या लग्नात होते अजूनही फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटील यांचं फेटक असल्यानं नवरा नवरी जवळजवळ फोटो माझ्या चुलत्या घरात जिवाळ्याचं नातं जपलंय दीपक आबाचं एकच अजिबात दीपक आबाला वाईट म्हणायला हे हो का मी दीपक आबा खवळ असतो जर मला पाडून आबाजी निवडून आला असता तर मला लय राग आला असता बघाय पन्नाबाई पण नाचा कशाला राग व्हायला आवडले नाही माझ्या बरोबरी केली थांब म्हटलं त्याच्या आयला तुलाही परफेक्ट मी पडतो दोघे दहा दिशे आले दोघे म्हणतो आयला कुणाचं नेमकं चुकलं अजून चुकाय घावायचं मला आज आमचे व्यासपीठ आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबांचे अध्यक्ष आले बारसकर साहेब आले ते बघा सांगत होते मला आबाची भेट ती मग काय झालं म्हटलं आबा म्हणतो बापूला नाही अजून बापूलो नाही बापूला केवळ नाही मी उभा राहत होतो तर मी निवडून घेतो बापुरून गासाय काय मला मला नव्वद हजार मत आहे तुम्हाला पन्नास हजार मत ऐते निवडून कोण याय अजून भांडतायत का आता दाबू घ्यायचं काही कळलं नाही म्हणत होतो शेवटचे पाच वर्ष आहे सांगा गावात म्हणून माझी शेवटची निवडणूक आहे म्हणून खरं सांगायचं पाडून मला रिकाम केलं बाबा साहेब त्या ओढादासले माझे आता एकदा निवडून येईपर्यंत अजिबात थांबत काय मला काय करायचं करायला करायचं मानला तरी परवादेश मी उभा असतो कठाळून कठाळून तुम्हाला एकदा मला निवडून द्यायला होतो मी मांडणार नाही बाबासाहेब अजिबात मांडणार पुढच्या वेळ उभा राहा तर बाबासाहेबाला आशीर्वाद माझा मी होऊन मी उभा राहतो यायला पडलं पडू द्या पण उभा राहू द्या नाही दम घेत मला सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कोणाकडे आहे याचा मुला हि जा न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनेक देशमुख असतील दादा देशमुख असतील किंवा आमचे के बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब इरण सत्कार सोप्यात नाही सगळ्या गाड्यांनी ओळखा मला जर नाही तुम्ही जर ताप दिला उद्या माझा उमेदवार बाळासाहेब एरडेच करतो मी कधी पडतोय नाही एकदा तुम्हाला दाखवतो घ्या एक घ्यायचं घ्या पण निवडून द्या मी जायचो प्रचार प्रमुख शहाजी पाटील होऊन जाऊ दे उभा राहत जायचं उभा राहतो आपण उभा राहून मी जी गडीत गावलं नाही एवढं मोठं गंडीत गावलं नाही कसं नाही सोन्याची खाण गावलेला माणूस माती खाण कशाला ओके <laughs> चालले एरडे साहेबांनी oh काय आणि ज्या व तुम्हाला सांगतो एरडे साहेबाला विचारायचं <laughs> कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरंडेला अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव गायकवाडाने मी बोलवत <laughs> उद्या विचारायचं <भी> <laughs> आले काय करायचं ठरवा सगळी मिळून वाटून घ्या भांडत बसू नका भांड तर दुसऱ्या तालुक्यातला ता ता येईल काम करणं गावाळ घेऊन जायला आपली भिकारी राहते बाळासाहेब एरेट्याला मी गैरहजर ठेवणार नाही साठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहित नसताना बाळासाहेब एरेटेचा मला इतिहास माहीत आहे माझी जीवनातली त्यांची दृष्टी ते बेंगलोर राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्याचा दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब इर्डेकर दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झुपूप काढलेले अनेक सुख दुःख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब इर्डे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन आणि अशी कर्तृत्व माणसं या तालुक्यात ता आपल्या निर्माण झाली पाहिजेत की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुखलाम झालं पाहिजे या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजित झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटून त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची तेवढी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात आहे ती कुणाला गावत नाही पोपट काय मरत नाही <laughs> जयकुमार गोरे तर जया भाऊ शाही पाटलाचा जीव रणजित शे नाईक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात आमचं मन दोघांची आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजीसिंग नाईक निंबाळकरांच्या ताई काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो तु। एक, ही एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालवून ठेवतो जावा त्या खासदारकड उद्या पाणी मागायला जावा गाड्या <laughs> करून देतो वाड्याने जावा नम्ण नम्ण का तुम्हाला माहित नाही त्याने बाबासाहेबांना माहीत आहे आमदार साहेबाला पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्याची आदेश काढले द्या मतून जरा कमी पडली त्याला मत जे आर बघा तुम्ही निघालेला या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार नाही हे जर दादा जर खासदार म्हणून उडून आला असतं माहीत अधिकारी व्याय असते एका फोनवर रणजितदा फटक काढल्या आधी विश्वासांगुल म्हटलं असतं जावा येता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात पाणी तुम्ही चांगल्या विचारांना आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा आभार मानतो की बाबासाहेब खासदार केला शांत राहील जाहीर तुमचा आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता आता वेळ घेतलाय प्रशांत मालकाने मला आमदार केलं के मार्गदर्शन काही केले नसते बाबासाहेब आपण माणस तुम्ही गेल्या प्रशांत मालक म्हणतात आशीर्वाद तुम्हाला मी मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला खास जुन होता तीस वर्ष म्हणलं तुम्हाला उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मालक हो, मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मालक परिचार म्हणायला का करतोय जा म्हणून मरतोय का उद्या उभा राहिले जायचा जाणार <laughs> त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळासाहेब केदार आपल्या पण मांडू आपले प्रश्न सोडवू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय बापू येईल लागते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहणार नवके आहेत नवीन आहेत पहिले आमदार की जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं साहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव साल मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडात येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही एकाही चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहात तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री <laughs> आम्ही कोणीही वाढणार नाही विकासाच्या कामात एवढं गोरे गोरेसाहेबांच्या आणि रणजितदा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयानं मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं जयाबाव गोरेसारखे आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाबावकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणाने मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज